रामटेक विधानसभेचे 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले, लोकांच्या प्रश्नाला न्याय देणारे, प्रशासनाची उत्तम जाण असलेले, रस्ते असोत की आरोग्य, शिक्षण असो की पाणी, महिला असोत की युवक, प्रत्येक घटकासाठी ठोस पावलं उचलणारे, पर्यटन आणि उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीवर भर देणारे, एक कुशल संघटक, हुशार कायदेतज्ञ आणि संवेदनशील समाजभान असलेला नेता म्हणून ओळखले जाणारे, जनतेचा नेता नाही तर जनतेचा आधारस्तंभ अशी ख्याती असलेले गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आणि कामगार राज्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
36वा विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार सोहळ्यात प्रामुख्याने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल माननीय श्री CP राधाकृष्णनजी, आपले माननीय कामगार मंत्री श्री आकाशजी फुंडकर, माननीय आमदार महोदया मनीषाताई कायंदे, आपल्या सचिव कुंदन मॅडम, विभागाचे सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज या पुरस्कारच्या कार्यक्रमात उपस्थित राहून मला मनापासून आनंद होत आहे आणि आपलं मंडळ हे लोकांच्यासाठी अतिशय नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी राबवण्याचं काम करत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात कामगारांच्या हितासाठी अनेक निर्णय या ठिकाणी करण्यात आले. आज आपल्या या कामगार चळवळीत अनेक लोकांनी आजपर्यंत भाग घेतलेला आहे. विशेष करून मुंबईमध्ये गिरणी कामगार असो, आज महाराष्ट्र सरकारने वेगवेगळे कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी आणि कल्याणकारी योजना राबवण्यासाठी अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि असंघटित कामगारांसाठी देखील सरकार आता मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक सुरक्षा आणि इतर सर्व योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपल्याकडे या मंडळाच्या आस्थापनेमध्ये सुमारे 1,72,000 लोक नोंदणीकृत झालेले आहेत आणि सुमारे 65 लाख लक्षाचा निधी वार्षिक या ठिकाणी आपल्याला जमा होत आहे. कारण मागच्या सरकारमध्ये आपण काही प्रमाणामध्ये याच्यात निधीत वाढ केली, अनेक क्रीडाच्या दृष्टीने अनेक योजना या ठिकाणी आपण राबवत आहोत आणि यासोबतच भविष्यामध्ये जेवढ्या आस्थापना या कामगार कल्याण मंडळाकडे आलेल्या नाही आहे त्यांना देखील यात आणून यात अधिक आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. मी आज पुरस्कार प्राप्त झालेले सर्व मान्यवरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये अधिक सामाजिक सुरक्षा लोकांना कशा पद्धतीने देता येईल, आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडलेल्या किंवा एखाद्या संकट ओढावलेल्या कुटुंबाला कशा पद्धतीने मदत करता येईल, त्यासोबतच त्यांच्या इतर सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा व्यक्तिमत्व विकासासाठी क्रीडा क्षेत्रामध्ये इतर सर्व क्षेत्रामध्ये त्यांना ज्या ज्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अपेक्षित आहे त्या सर्व करून देण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासन कार्यरत आहे. मी सर्व पुरस्कार प्राप्त लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये अधिक चांगले निर्णय या दृष्टीने कसे घेता येईल, आपल्याला आर्थिकदृष्ट्या अधिक समृद्ध या मंडळाला कशा पद्धतीने करता येईल, त्यासोबतच जास्त जास्त जे लोक जे अजून यापासून वंचित आहेत, जे अजून त्या मंडळाच्या आस्थापनेमध्ये समाविष्ट झालेले, आस्थापनाच्या समाविष्ट झालेले नाही आपल्या मंडळामध्ये, त्यांना देखील समाविष्ट करण्याचा प्रयत्न आपला सातत्याने या निमित्ताने राहणार आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमात आम्हाला उपस्थित राहण्याचं सौभाग्य आपण प्राप्त करून दिलं त्यासाठी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री या ठिकाणी आले असल्यामुळे, केंद्रीय नगरविकास मंत्री असल्यामुळे त्यांच्यासोबत ते कार्यक्रमात त्या बैठका त्यांच्या सुरू आहे. परंतु सर्व मान्यवरांना या ठिकाणी उपस्थितांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जे जे आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या पद्धतीचा निर्णय महाराष्ट्र सरकार आपल्या हितासाठी करेल. अधिक बळकटी करून या मंडळाचं काम वेगवेगळे आपले जे कार्यालय आहे त्यातून सर्वसामान्य कामगारांना लाभ देण्यासाठी महाराष्ट्र सरकार सर्व लोकहिताचे निर्णय करत राहील एवढी मी आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जयस्वाल साहेब.